श्री स्वामी समर्थ सन वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान संवस्तर विश्वापासून एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण तिथी अमावस्या सात तेरा पर्यंत नंतर प्रतिपदा नक्षत्र मूळ योगगंड चार सतरा पर्यंत नंतर वृद्धी करण किस्तुग्न वार शनिवार चंद्रराशी धनु सूर्यराशी धनु देवगुर राशी मिथून आजचा राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा आजची गुरुवाणी माता आणि मातृभूमी या स्वर्गाभूमी मोठ्या मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशू ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम oh <imitation> आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ गुरु माऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते